सुंदर.
बाप बाप झाला. गेली.
वाव, मच्छी खायची मच्छी.
वा.
बने भाऊ सगळे ओळखीचेच आहेत, त्यामुळे काही प्रश्नच नाही.
हा 23 वर्षाचा कोकणातला मुलगा आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, Ratnagiri मधला आज आपला दुसरा दिवस आहे. कालचा दिवस खूप धमाल गेलाय, मजा आली. काल प्रवास झाला, बऱ्याच ठिकाणी फिरलो देखील आणि तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आता उठलोय, मस्त सकाळ झाली, आता जाऊन नाश्ता करायचा आपल्याला आणि नाश्ता करून आपल्याला बऱ्याच ठिकाणी फिरायचं देखील. सो ती ठिकाणं कोणती आहेत, कुठे आहेत, काय आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेलच. पण कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की माझ्या चॅनलला जा आणि व्हिडिओ बघा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तोपर्यंत आता पटकन नाश्ता करतो, भूक लागली, घावणे खायचे आहेत आपल्याला, ते खाऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघतोय. सो चला. अशा प्रकारे नाश्ता आलेला आहे आपला. घावणे आहेत, चटणी आणि उपमा आहे आणि शिदमने सुरुवात देखील केली आहे. Good morning Shidam.
Good morning. आता एनर्जी मग माझी भाई.
आणि ही काय खाते ही बघा, डाएट बिचारी.
नेटवर्क मार्केटिंग झालं.
वाव,
वा.
टायगर.
मग काय करा माहिती का, दुपारी कमी जेवा जरा.
हा, बस करा.
हा, म्हणजे उपवास करा काय, मग उगाच बाहेर जास्त खाऊ नका.
करेक्ट. वा वा वा.
एक पाहिजे तर भटाची मिसळ मिळते,
हा चालेल चालेल.
बस बस.
मिसळ खाऊन या. हा, मग सांगतो मी त्याला, उगाच मग वेळ नका घालू.
हा चालेल.
तर मित्रांनो, आपण सगळ्यात आधी आलोय झरी विनायक मंदिराजवळ. समोरच ते छोटंसं मंदिर आहे आणि त्याच्या शेजारीच हा भाटे बीच आहे. मी मागच्या वेळेला देखील Ratnagiri त आलो होतो तेव्हा या मंदिरात आलो होतो. आज पुन्हा एकदा झरी विनायक मंदिराला भेट देण्याचा योग आलाय. सो जाऊया आणि पटकन दर्शन घेऊया.
हे सोडलेले मासे आहेत की इकडेच तयार झाले?
नाही, ते छोटे मासे सोडलेले आहेत.
ते एवढे मोठे झाले आता. आणि त्यांना खायला
खायला त्यांना पार्लेजी बिस्किट आणि माशाचं हे असतं खाणं देतो का.
पार्लेजी बिस्किट माशांना खायला.
हा.
ते बघ कसे आले सुकायला वर कासव.
बाई बाई कांदा पोहोचला. हा,
येत नाहीत ते.
खाणार.
ते काय खायला? ते बघ, ते बघ, ते बघ आले.
हा हा.
बघ आता झुंड.
आमच्यासोबत एक गाडी होती, ती मागच्या मागे कुठेतरी गायब झाली. ती गाडी बघायला हे दोघं गेले होते, पण ते असेच परत आले. बहुतेक गाडी परत गेली. काय झालं? हे आहे ganeshguleमधलं गणपती मंदिर. आधी आपण दर्शन घेऊया आणि मग जाऊया ganeshgule बीचवर. खूप सुंदर असं मंदिर आहे ganeshguleमधलं.
या मंदिराबद्दल इथे सगळी माहिती लिहिलेली आहे आणि इथे खूप छान लिहिलंय की कुटुंब एकत्र यावे या उद्देशाने गावात एकच गणपतीची प्रथा आहे. म्हणजे या गावात मोजकेच काहीतरी 5 ते 6 नवसाचे गणपती सोडल्यास बाकी ह्याच मूर्तीला सगळेजण आपल्या घरातली मूर्ती समजून इथेच पूजा केली जाते किंवा इथेच गणेशोत्सव साजरा केला जातो. त्यामुळे गावातल्या कुठल्याच घरात गणपती ची मूर्ती वेगळी आणली जात नाही. किती भारी आहे.
अशा प्रथा झाल्या पाहिजे.
मंदिराच्या समोर असा निसर्ग अनुभवायला मिळतो तुम्हाला. कधी Ratnagiri त आलात तर नक्की या गणेश गुळेमधल्या गणपती मंदिराला भेट द्या. खूप सुंदर वातावरण आहे आजूबाजूला आणि मंदिर देखील सुंदर आहे, शांत आहे, कोण नसतं जास्त इथे. हे मेघा धाड्यांचं होमस्टे आहे.
पण नाही, मेघाचं नाही. अच्छा, मेघा धाडेच आहे का?
मेघा हा त्यांचा आहे. आणि मित्रांनो फायनली ganeshgule बीचवर आलोय. मला खूप आवडतो हा बीच. मी काही वर्षांपूर्वी ह्या बीचवर आलो होतो, त्यामुळे मला माहिती आहे हा बीच काय आहे, काय कमाल आहे. खूप शांतता आहे इथे, कधीच गर्दी नसते. बऱ्याच लोकांना हा बीच माहीत देखील नाहीये, पण मला हा बीच पर्सनली खूप आवडतो आणि हे गाव देखील खूप कमाल आहे ganeshgule. कधी Ratnagiri मध्ये आलात तर ganeshgule बीचला नक्की भेट द्या, ह्या गावाला देखील भेट द्या. तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये देखील त्याचा उल्लेख ऐकायला मिळेल ganeshgule गावाचा. सो नक्की Ratnagiri त आलात तर ह्या गावी भेट द्या आणि या बीचवर येऊन निसर्गाचा आनंद लुटा. वा वा वा, काय वातावरण आहे, सुंदर.
पण म्हणजे एक्सप्लेन नाही करता येणार शब्दामध्ये की कसं आहे हे. हे यायचं, अनुभवायचं तरच कळेल बाई काय मजा आहे इथली. बाप बाप जागा आहे.
आत्ता आम्ही आलोय आदित्यनाथ मंदिर, सूर्य मंदिर, वाडेश्वर मंदिर, ganeshgule. सो आपल्याला ते मंदिर बघायचं आहे, तिकडे मंदिर आहे आणि जाताना एक छोटीशी पाखाडी आहे, तर जाताना मजा येणार, पाखाडीने जायची मजा वेगळीच गावाला. तर जाऊया, मंदिर कसं आहे बघूया आपण. मस्त भात आहे दोन्ही साईडला. वा, कमाल मंदिर आहे. जुना स्तंभ पण आहे तिथे. इथे तुळस आहे आणि जुनं मंदिर आहे. आज जाऊन दर्शन घेऊया आणि मंदिर कसं आहे बघूया.
जेवढं बाहेर गरम होतं त्याच्या विरुद्ध आतमध्ये एकदम हे.
थंड होऊन जातं.
भारी आहे रे.
आतमध्ये बघ.
आणि या मंदिराच्या शेजारी एक छोटं शंकराचं मंदिर देखील आहे, तेही बघूया आपण.
खूप शांत वाटतं इकडे आल्यानंतर. आतमध्ये शंकराची पिंड आहे. हे मी मुक्ता नार्वेकर जे आहेत त्यांच्या व्लॉगमध्ये, त्यांच्या रीलमध्ये मंदिर पाहिलं होतं गणेश गुळ्याचं. त्यामुळे मला इथे यायचं होतं, मला भेट द्यायची होती, कारण त्यांच्या व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर खूप भारी वाटलं होतं की अरे इथे एकदा तरी गेलं पाहिजे. सो तो व्हिडिओ बघितल्यानंतर मला जास्त इच्छा झाली की इथे जायची आणि अनायसे आमचा प्लॅन झाला Ratnagiri त येण्याचा, तर म्हणालो गणेश गुळेला भेट दिलीच पाहिजे. त्यासाठी आम्ही गणेश गुळेला आलो आहे. आणि खूप सुंदर वातावरण आहे खरं तर. आणि आमचं नशीब एवढं चांगलं आहे की पाऊस अजिबात नाही. आम्ही 2 दिवस फिरतोय, छान ऊन पडलं आहे आणि त्या उन्हामुळे निसर्ग अजूनच भारी दिसतोय. वा वा. चला आता इथून पुढे पुढचा प्रवास करूया. मंदिराच्या शेजारी छोटीशी विहीर आहे, वनिता विहिरीतून पाणी काढते.
पण तशीच सेम विहीर आहे.
आरामात ग. हा आमच्याकडे याला काढणा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात?
काढणंच म्हणतात.
काढला ना झोप आणि पाय घ्या धुवून. आता काय हातपाय धुवायचे असतील तर. मंदिराच्या बाहेर येताना समोरच आम्हाला आलबी दिसलेत. आमच्याकडे आलबी बोलतात त्याला, मशरूम थोडक्यात. आणि त्याच्या शेजारी टाकळ्याची भाजी आहे, ज्याला आमच्याकडे बेडा असं म्हणतात. तुमच्या गावी काय म्हणतात ते कमेंट करून नक्की कळवा. सो बेडा बघून राहवलं नाही, बोललं व्हिडिओ करूया त्याचा एक. आता निघूया पुढच्या प्रवासाला. घोरपड
उतरूनच व्यवस्थितरित्या येईल.
हे बघा घोरपड, छोटीशी घोरपड आले आमच्या रस्त्यात, थांबले ती पण.
ए, गेली.
मी आता pavas बाजारपेठेत उभा आहे आणि आम्हाला भूक लागले, तर आम्हाला असं कळलं की ते एक फेमस मिसळ मिळते. समोर श्री दत्त उपहारगृह आहे ते, तिथे आम्ही misal pav खायला चाललो. सो तुम्ही कधी आलात pavas बाजारपेठेत तर इथे मिसळ नक्की ट्राय करा. आता आम्ही जाऊन खाऊन बघतो कशी आहे मिसळ आणि तुम्हाला नक्की कळवतो.
माझं नाव भट.
अच्छा.
म्हणून भटाची मिसळ.
वा, खूप कौतुक ऐकलं तुमचे या भटाच्या मिसळ, खूप फेमस आणि खूप उत्तम चवीची.
लोकच येतात, व्हिडिओ वगैरे टाकतात माझ्या नावाचे वगैरे सर्व. ते खरंच काय झालं म्हणजे बाहेरच्या बाहेर ते म्हणजे बाहेरून लोक आम्हाला दाखवतात.
हो.
व्हिडिओ आलाय बघा तुझा, आपण माझे माझे मित्र आहेत ना, म्हणजे हा बघ तुझा व्हिडिओ, म्हणजे मला नसतो माहिती केव्हा फोटो काढून जातात लगेच काय पोचतो मी सांगते.
मग आता आम्ही तुम्हाला विचारून काढतो, चालेल ना?
हो, त्याला काय एवढे गेले त्याच्यात हा एक.
चला या.
बने भाऊ सगळे ओळखीचेच आहेत, त्यामुळे काही प्रश्नच नाही.
कसे आहात?
बसा बसा.
किती वर्ष आली बोलला तुम्ही?
53 वर्ष.
53 वर्ष. क्या बात, वा वा वा,
71 पासून वडिलांनी सुरू केलं नाही होतं 71 मध्ये, आणि आता मी 36 वर्ष मीच चालवतोय.
क्या बात आहे, कमाल.
होय.
आता पटापट खाऊया.
बसा बसा बिंदास. <laughs> कारण रोज चेहरे दिसतात ना.
खासियत काय मिसळची तुमच्या?
खासियत तशी काय नाही.
तुमच्या हातची चव.
मा चव गिऱ्हाईकाला आवडणारी चव.
अच्छा. आणि मटकीची उसळ आहे की?
मटकीची आहे, मोड काढलेली मटकी.
ओके. वा,
रोज वेगळी असते, आता काय हे नव्हे,
तुम्ही आज अगदी खुशच झालात.
रोज नक्कीच.
<laughs> खूप भारी आहे कोकम सरबत इथलं.
कारण इकडे कोकम आम्हाला इकडे जास्त मिळतो कोकम.
आलात की आधी कोकम सरबत पिया, नंतर मिसळ खा.
कोकम म्हणजे अगदी सूर्यदर्शन पण नाही.
मस्त मिसळ आलेली आहे, आता पटकन खाऊन घेऊया. तिकडे चालू केले. कमाल मिसळ होती मित्रांनो, खरंच. आलात pavas बाजारपेठेत तर दत्तगुरु उपहारगृह आहे. खरं तर त्यांना भटाची मिसळ म्हणून ओळखतात, त्यांचं आडनाव भट आहे. सो ते काका खूप कमाल आहेत, त्यांनी खूप भारी मजा आणली, आमच्याशी गप्पा पण खूप मारल्या आणि ते खुश झाले आम्हाला बघून की आम्ही त्यांच्या इथे मिसळ खायला आलो. सो नक्की आलात तर नक्की तिथे मिसळ खा, कमाल मिसळ आहे. तर आता आम्ही पोहोचलोय कनकादित्य मंदिर कशेळी इथे. आता आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया आणि त्यानंतर आपल्याला जायचं देवघळी बीचला. खूप सुंदर बांधकाम केलं मंदिराचं आणि बऱ्यापैकी लाकडी कोरीव काम केलेलं आहे आतमध्ये, तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर आहे. आता जाऊन दर्शन घेऊया पहिलं. खूप सुंदर मंदिर आहे आणि बाहेरच्या लाकडी कोरीव कामामुळे एक वेगळं सौंदर्य आलं या मंदिराला. तुम्ही देखील Ratnagiri त आलात तर कशेळीला येऊन या मंदिराला नक्की भेट द्या. छान बांधकाम केलेलं आहे.
जो आणला हा 2016 सालामध्ये रिन्युएट केला आहे.
अच्छा.
हां, नुसता 96 लाखाचा नुसता हे लाकूड आहे फक्त. याला 9,70,000 रुपये गव्हर्नमेंटला आम्ही व्हॅट भरला आहे 2016मध्ये. गव्हर्नमेंटला व्हॅट भरलेला आहे. हा साधारणपणे 1 करोड 72 लाखापर्यंत हा सभामंडप बांधायला आम्हाला 2016मध्ये खर्च आला. हे पॉलिश 20 लाखाचं आहे नुसतं. एशियन पेंट्स या कंपनीकडून नाही, लोक येणाऱ्या लोकांच्या देणगीतनं.
आणि हे सगळं काय गावच्या लोकांनीच मिळून केलं की
हो, गव्हर्नमेंटकडनं काही नाही.
देणगीतनं झालं?
असंच होतं आहे तसंच.
हा, तसं होतं, असंच होतं, फक्त लाकूड खराब होतं. तसंच केलंय, फक्त नक्षीकाम जास्त केलं.
अच्छा.
आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की ह्याच्यावरती हा जो सभामंडप बांधणार आहे आणि ह्याच्यावरची हत्ती केलेली कलाकुसर आहे, हा 23 वर्षाचा कोकणातला मुलगा आहे, सुतार, लांजामधला आहे, लांजा कुर्ण्यातला मुलगा आहे.
हा. ओ,
त्याला आम्ही चॉईस केलेला होता आणि त्याचं आम्ही काम बघितले होते दोन ठिकाणी.
त्याने हे सगळं हाती केलंय.
हो, हे एक नक्षीकाम फक्त हे जे टर्निंग करून आणले, ते मोठे लेथवरती टर्निंग करून आणले ते पिलर.
वा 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 वा. अच्छा.
हा, हे पिलर फक्त टर्निंग केलं, बाकी सगळं हाती कोरीव काम आहे. हाती कोरीव काम आणि मशीनचं कोरीव काम यातला फरक तुम्हाला मी इथल्या इथे दाखवतो. हे सगळं हाती कोरीव काम आहे आणि ते जे विष्णू मंदिराला खांब आहेत ना, त्याच्यावरचं कोरीव काम आहे ते मशीनचं आहे.
हा. हा. ते.
हा, त्या मशीनचं खाली बघा, त्या समय वगैरे कोरल्या आहे.
हा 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 हा.
हा, त्या मशीनचे आहे. हा, ते डीप होत नाही, हे डिपिंग करता येतं, उंची खोली असते या कामाला. किंवा हे समोरच्या समोर मंदिराचं एक काम केलं, हे मशीन कोरीव काम आहे.
हां, आतमध्ये आहे बघा आर्यदुर्गा ते मशीन. हां, आर्यदुर्गा मंदिराच्या ते मशीनचं कोरीव काम आहे आणि हे हाती कोरीव काम आहे आणि याची मजुरी फक्त त्याला 22.5 लाख रुपये घेतली होती.
खूप सुंदर आणि कमाल मंदिर आहे. त्याचं बांधकाम देखील खूप भारी केलं. त्या काकांनी ज्याप्रमाणे सांगितली माहिती त्याप्रमाणे तुम्ही ऐकली असेल. पण या मंदिराच्या आजूबाजूला अजून एक दोन छोटी छोटी मंदिरं आहेत. इथे एक मंदिर आहे, इथे आर्यादुर्गा देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या शेजारी अजून एक मंदिर आहे. सो खूप मोठी स्पेस आहे इकडे आजूबाजूला आणि मंदिरामध्ये आल्यानंतर खूप भारी वाईब आहे, खूप पॉझिटिव्ह वाटतं. त्यामुळे कधी आलात कशी यायला तर या मंदिराला नक्की भेट द्या आणि आतमध्ये येऊन त्या मंदिराचं बांधकाम नक्की बघा, ते कोरीव काम नक्की बघा. खूप कलाकुसर केलेलं बांधकाम आहे, भारी वाटलं इथे आल्यानंतर. आता इथून आपल्याला जायचं आहे देवघळी बीचला, तोपर्यंत मंदिर बघा. नाना शंकर शेठ यांनी बांधलेला हा रंगमंच आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला आहे. पूर्वी इथे बरीच नाटकं व्हायची, आता तसे काही कार्यक्रम होत नाहीत, परंतु रंगमंच अजूनही तसंच आहे. तर नाटक व्हायचं किंवा इथे प्रयोग सादर व्हायचे ते बघून खूप भारी वाटलं. त्यामुळे हा रंगमंच कॅप्चर करायची इच्छा झाली. सुंदर असा रंगमंच आहे, कधी आलात तर नक्की बघा. आणि मित्रांनो फायनली ही जागा devghali beach बऱ्याच व्हिडिओजमध्ये बऱ्याच रील्समध्ये बघितली होती, कधीतरी इथे येईन असं वाटलं होतं आणि फायनली मी आज इथे पोहोचलो मित्रांनो. काय काय वाईब आहे, काय व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो, एक मिनिट थांबा. हे बघा मित्रांनो, कमाल जागा आहे, कमाल जागा आहे. इथे यायचं होतंच मला आणि आज ती माझी इच्छा पूर्ण होते. सो पटापट जाऊया, ह्या जागेचा आनंद घेऊया आणि खाली देखील आपल्याला उतरायचं आहे. सो निघूया. काय सौंदर्य आहे मित्रांनो, वा वा वा. लवकरात लवकर त्या डेकवर पोहोचायचं आहे आणि मी त्या डेकवर पोहोचलोय मित्रांनो. खूप भारी वाटतंय. काय प्लेस आहे ही. आपल्याला कुठे बाहेर जायची गरजच नाही, आपल्या इथेच सगळं आहे. आपल्या कोकणात, आपल्या महाराष्ट्रात, आपल्या मुंबईत सगळ्या गोष्टी आहेत. आपण फक्त त्या एक्सप्लोअर केल्या पाहिजेत. जशी माझी इच्छा होती इथे यायची, ती इच्छा आज पूर्ण झाली. अशा बऱ्याच ठिकाणी मला जायचं आहे, आपण हळूहळू त्या ठिकाणी जाऊ. पण ही प्लेस कमाल आहे मित्रांनो, एकदा इथे या, खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय. मला आता खरं तर शब्द नाही आहेत, मी काय बोलू मला कळत नाही. मी फक्त याचा आनंद घेतोय सध्या. मित्रांनो ह्या निसर्गाचा आनंद घेऊ तेवढा कमीच आहे. मगाशी मी त्या डेकवर होतो तिथूनही राहवत नव्हतं, तर बोललो जिथपर्यंत पायऱ्या जातात तिथपर्यंत जाऊ, जास्त पुढे नाही जात आहे. सो इथूनच मी हे देवगळीचं जे निसर्ग सौंदर्य आहे ते कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतोय. प्लीज मित्रांनो इथे या, निसर्गाचा आनंद घ्या, या समुद्राचा आवाज ऐका, शांत व्हा, खूप भारी वाटतंय. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो हा व्ह्यू.
काय व्ह्यू आहे, खूप भारी वाटतंय. जास्त निसर्गाची मस्करी नाही करायची आपल्याला. आपण जिथपर्यंत पायऱ्या आहेत तिथपर्यंत आलोय, पुढे जास्त गेलो नाही आहे. त्यामुळे जेवढा आनंद घेता येईल तेवढा आनंद घेतोय. खूप भारी वाटतंय मला. खरं तर मी कधी इथे येईन असं वाटलं नव्हतं, म्हणजे पुढे कधी आलो असतो पण एवढ्या लवकर येईन असं कधी वाटलं नव्हतं. बऱ्याचदा व्हिडिओजमध्ये, रील्समध्ये ही जागा बघतो, बघितली आहे आणि आज प्रत्यक्षात इथे उभा आहे तर खूप आनंद होत आहे. मला शब्दात मांडता येत नाही आहे खरं तर, पण धमाल खूप भारी वाटतं. हे नेत्रसुख आहे खरं तर. तुम्ही देखील या देवघळी बीचला आणि हा आनंद लुटा. मित्रांनो, आज Ratnagiri तला दुसरा दिवस खूप भारी गेला, कमाल गेला. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. बऱ्याच ठिकाणी गेलो आम्ही, मजा केली, छान छान एक्सप्लोअर केलं आहे, बरीच मंदिरं देखील बघितली. आणि आत्ताच जस्ट मी resort ला आलो आहे आणि तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे मी आज तुम्हाला resort बद्दल थोडी माहिती देणार आहे. कुठे resort, काय resort आहे आणि कसं आहे आणि रूम्स कशा आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठीच मी आता इथे फ्रेश होऊन आलो आहे. आता जाऊन आपण इथल्या रूम बघूया आणि इथे काय स्पेस आहे, कशी जागा डेव्हलप केली आणि काय भारी Location आहे तुम्हाला दाखवतो. सो बघूया resort कसं आहे ते. मित्रांनो, आम्ही Ratnagiri मध्ये Sadamiryaवरच्या windsongs नावाच्या resort ला आहोत. खूप भारी आहे resort. आता आतमध्ये जाऊन बघूया कसं बांधलं resort. resort च्या आत आल्याला एक सुंदर गणपतीची मूर्ती आहे आणि गणपतीचं दर्शन घेऊन आतमध्ये एंटर करायचं आपल्याला. इथे एंट्रन्स आहे, मेन गेट आहे, तिथे त्यांचं रिसेप्शनचं ऑफिस आहे आणि वरती पण कमाल प्लेस आहे. तिथे डोम आहे, म्हणजे मचानसारखं आहे थोडं, मस्त प्लेस आहे ती. हवा वगैरे मस्त आहे, व्ह्यू पण कमाल आहे तिथून. तिथे वरती जाऊ आपण. पण इथे आतमध्ये आल्यानंतर डाव्या बाजूला पूल आहे आणि जास्त खोल नाही आहे पूल, आरामात तुम्ही इथे पोहू शकता, एन्जॉय करू शकता आणि स्पेशियस आहे, खूप मोठं पूल आहे. आणि पूलच्या अगदी मागेच एक रूम आहे आणि हे रूम देखील कमाल आहे. मी तुम्हाला आमच्या रूमचा व्ह्यू दाखवणार आहे, पण सध्या तुम्हाला पूल दाखवतो. इथे पूलमध्ये तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता, तुमची फॅमिली, मित्र सगळे धमाल करू शकता. सो हा पूल एरिया आहे. आपण पूल एरियातून पुढे आल्यानंतर लेफ्ट आणि राईट साईडला दोन्ही साईडला रूम्स आहेत. तुम्हाला दाखवतो. इथे राईट साईडला इथे एक रूम आहे, त्याच्या शेजारी एक रूम आहे आणि तिथून खाली गेल्यानंतर अजून एक रूम आहे. आणि काल आम्ही जिथे आल्या आल्या बसलो होतो तो एरिया खरं तर मैफिलवाला एरिया आहे तो. तिथे बसून छान गाणी आणि मैफिल रंगवू शकतो असा एरिया आहे. त्यानंतर इथे देखील रूम्स आहेत. 4 नंबर रूम आहे ती वनिता आणि शिदम ह्या रूममध्ये आहेत आणि त्याच्याच पुढे 5 नंबर रूम आमचा आहे. रूम दाखवतो मित्रांनो, कमाल रूम तयार केला आहे, स्पेशियस आहे आरामात 4 लोक राहू शकतात आणि जर आपण ठरवलं तर 15-20 जण पण राहू शकतात. एवढी मोठी जागा आहे. तुम्हाला दाखवतो रूम कसा आहे. सुंदर असं रूम आहे, तुम्ही बघू शकता. छान बेड आहे. इथे एक छोटा सोफा आहे. आरामात इथे 3 जण झोपू शकतात. सोफ्यावर एक जण झोपू शकतो. आणि सकाळी बेडमधून उठल्या उठल्या जर तुम्हाला हा व्ह्यू मिळणार असेल तर काय हवं अजून. मध्ये ती काच आहे आणि समोर पूर्ण निसर्ग आहे. उठल्या उठल्या सकाळी आपल्याला निसर्गाचा अनुभव. कमाल डिझाईन केला आहे. ही काच आहे, काचेच्या पलीकडे आहे ते सगळं. खूप कमाल डिझाईन केलं रूम. आणि वॉशरूम देखील कमाल आहे. इथे बघू शकतो वॉशरूम, प्रॉपर वॉशरूम आहे व्यवस्थित सगळं. आणि याची गॅलरी मला खूप आवडली खरं तर. गॅलरी बरीच मोठी आहे. म्हणजे बोललो ना, ठरवलं तर आपण 15-20 जण आरामात झोपू शकतो. हे बघा, प्रॉपर गॅलरी आहे, बरीच मोठी गॅलरी आहे. इथे मस्त बसायला देखील चेअर्स आहेत, कूलर आहे आणि समोर हा निसर्ग. कमाल रूम बांधलेत आणि डिझाईन देखील छान केलं त्यांनी, खूप विचारपूर्वक केलं आहे सगळं. मी तुम्हाला म्हणाल ती जागा ही मैफिलवाली, इथे बसून मस्त गाणी गायची, गिटार वाजवायचं, निसर्गाचा आनंद घ्यायचा, मस्त एन्जॉय करता येईल अशी जागा आहे. आणि मला हे जास्त आवडले खरं तर. हे त्यांनी त्यांच्या उरलेल्या लाकडांवरून वगैरे बुक शेल्फ तयार केलं आहे आणि ही जागा स्पेशली त्यांनी तयार केली की इथे बसून तुम्ही पुस्तकं वाचू शकता, मोबाईलवर काही टाईमपास करू शकता किंवा छान आराम करू शकता, निसर्गाचा आनंद घेऊ शकता. हे बसायला त्यांनी खूप भारी बनवलं आहे, मला आवडलं आहे. इथे छान तुम्ही असे हात टेकून रिलॅक्स बसू शकता आणि आनंद घेऊ शकता. समोरच समुद्र आहे. सो अशी जागा कोणाला नाही आवडणार मित्रांनो. खूप भारी जागा आहे, Sadamiryaवरती आहे ही जागा. आणि कधी आलात Ratnagiri त तर इथे नक्की स्टेसाठी या. मला खूप आवडले प्रचंड. म्हणजे मी आता यापुढे सुट्टी मिळाली किंवा कंटाळा आला मुंबईत तर मी इथे नक्की येणार आहे, कारण निसर्ग एवढ्या जवळ आहे, एवढा छान व्ह्यू आहे, तर या जागेत यायला कोणाला नाही आवडणार. तुलाच बघायला येतोय, लवकर खाली ये.
चाललोय sunset पॉइंट.
आता आम्ही एका sunset पॉइंटला आलोय sunset बघायला आणि ही जागा देखील खूप भारी आहे. लांब लचक असं पसरलेला परिसर आहे हा. इथे आजूबाजूला काहीच नाहीये, पूर्ण रिकाम आहे सगळं. आणि आता आपल्याला sunset बघायचा आहे. इथे राईट साईडला तुम्ही समुद्र बघू शकता आणि इथे आपल्याला sunset बघायचा आहे.
ही देखील जागा खूप भारी आहे. सो अशा बऱ्याच हिडन प्लेस बघायला मिळतात तिकडे आल्यानंतर. मित्रांनो, काय सुंदर जागा आहे ही. इथे एकटं येऊन शांत बसण्यात वेगळीच मजा आहे आणि खरंच याला निसर्गाची किमयाच म्हणायला पाहिजे. खूप कमाल प्लेस आहे ही. आणि इथे एक छान बीच आहे. मला वाटतं बऱ्यापैकी हा बीच कोणाला माहीत पण नसेल, असा हा बीच आहे. जायला इथे रस्ता आहे पण माहीत नाही आपला रस्ता कसा आहे, कुठून जायचा आहे. तिथे जाण्यापेक्षा आपण इथे बसून छान sunset बघत निसर्गाचा आनंद घेऊया. आणि खरंच खूप भारी प्लेस आहे ही. म्हणजे दिवसभर खूप थकलो होतो, दमलो होतो, फिरलो होतो, पण आता हे दृश्य बघितल्यानंतर सगळा थकवा निघून गेला आहे. आता बसून sunset चा आनंद घेतो. मित्रांनो, आजचा दुसरा दिवस देखील खूप कमाल गेला आपला. भारी भारी गोष्टी बघितल्या, मंदिरं फिरलो, नवीन नवीन प्लेस बघितल्या आणि sunset देखील बघितला. खूप भारी वाटलं sunset बघितल्यावर. म्हणजे दिवसभराचा जो काही थकवा होता तो सगळा निघून गेला आणि आजचा दिवस खरंच खूप भारी गेला. म्हणजे मी Ratnagiri त ह्या आधी देखील आलो होतो, पण ह्या ज्या मी जागा बघितल्या 2 दिवसात त्या मी बघितल्याच नव्हत्या, पहिल्यांदाच बघितल्यात, त्यामुळे खूप भारी वाटतंय. आणि आजचा आपला दुसऱ्या दिवशीचा हा ब्लॉग आपण इथे संपवतोय. आता आम्ही आलो आहे, फ्रेश होतो, जरा आराम करतो आणि जेवून झोपणार आहोत, कारण खूप दमलो आहे, बरंच चाललो देखील आहोत, त्यामुळे दमायला झाले. सो जेवून लगेच झोपणार आहोत. आणि उद्या आपल्याला थोडं फिरायचं किंवा आम्ही कदाचित शिदमच्या गावी जाणार आहोत तिच्या घरी. सो तो एक प्लॅन आहे आमचा. आणि त्यानंतर आम्ही मुंबईसाठी निघणार आहोत. सो उद्याचा दिवस थोडा छोटा आहे फिरण्यासाठी आणि नंतर मुंबईचा प्रवास करायचा आहे. पण आजचा दिवस आणि कालचा दिवस खूप भारी गेला आहे, त्यामुळे कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा आणि आजचा देखील व्हिडिओ बघा. आणि आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्ही पण आराम करा. उद्या भेटूया. Bye bye.